Jay jay raghuvir samarth Shriram Samarth. सर्व भक्तांचं आज या समासामध्ये आपलं स्वागत आहे. दासांनो, आज आपण या समासामध्ये पाहणार आहोत सत्य कधीच लपत नाही. कितीही दुःख झालं, कितीही संकट आली तरी सत्य जी आयुष्याची शिदोरी आहे ती तशीच राहते. आयुष्यभर आपण आपलं जीवन जगत असताना ती शिदोरी जे सत्य आहे ते आपल्या कामी येतं. सत्य ही एक अशी श्रीमंती आहे जी एकदाच आपण खर्च करून आयुष्याचा उपभोग आपल्याला भोगता येतो. पण असत्य हे एक प्रकारचं कर्ज आहे आपल्यावरती, त्यामुळे आपल्याला तात्काळ सुख भेटतं, पण त्याच्यामुळे आपल्याला आयुष्यभर त्याची परतफेड करावीच लागते. जसं मित्रांनो, बँकेतून आपण कर्ज आणल्यानंतर जसं आपल्याला क्षणिक सुख भेटतं, त्याच्यामुळे आपले कामं हे पटकन होतात, म्हणजे जे अडलेली कामं आहेत ते कामं होऊन जातात, त्यामुळे आपल्याला क्षणिक सुख भेटतं. पण मित्रांनो, जसं आपण त्या बँकेतून जे काही कर्ज आणलेलं आहे त्याची आपण परतफेड करतो, त्याच्यानंतर जोपर्यंत त्याची परतफेड पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण दुःखातच राहतो. त्याच पद्धतीनं असत्यही तसंच आहे मित्रांनो. असत्य किंवा खोटं बोलल्यानं आपल्याला क्षणिक सुख हे मिळून जातं, त्याच्यामुळे आपले काही थोडेफार कामही होऊन जातात, पण त्याची परतफेड करताना मित्रांनो नाके नऊ येते. त्यामुळे लक्षात ठेवा, सत्य हेच हाच आपला मित्र आहे, सत्य हेच ईश्वर आहे, त्याला नेहमी आपल्या जवळ ठेवा. तुम्ही किती खरे आहात हे जर तुम्हाला लोकांना सांगावं लागत असेल तर समजून जा की तुम्ही आतून खोटे आहात. मित्रांनो, या समाजामध्ये जगत असताना जर कोणी सांगत असेल की मी किती खरा आहे तर समजून जा की तो आतून खूप खोटा आहे. मित्रांनो, वेळेनुसार रंग बदलणाऱ्या माणसांवरती कधीच विश्वास ठेवू नका. वेळ कोणतीही असो, पण जे लोक कधीच बदलत नाहीत अशा माणसांवरती विश्वास ठेवायला शिका. सद्गुरू सांगतात, परमेश्वर काही कारणामुळेच काही लोकांना हे तुमच्या आयुष्यामध्ये पाठवतात. चांगल्या कारणासाठी काही लोकांना तुमच्या आयुष्यातून काढून टाकतो. हेच सत्य आहे आणि हे सत्य आपण स्वीकारलं पाहिजे.
काही लोक हे नकली फुलासारखे असतात, लांबून खूप छान दिसतात आणि त्यांच्या जवळ गेल्यानंतर त्यांची खरी परिस्थिती आपल्याला जाणवते. त्यांच्या जवळ गेल्यानंतर त्यांची जी काय असलियत आहे ती आपल्याला समजते. म्हणून अशा लोकांपासून खूप दूर राहिलेलं बरं. लोक काय म्हणतील हे जर तुम्ही विसरून गेला असाल तर समजून जा की तुम्ही यशाची पायरी चढत आहात. मित्रांनो, चांगले कर्म करा. आपण केलेले कर्म आपला पिछा कधीच सोडत नाहीत, मग ते हा जन्म असो किंवा पुढला जन्म असू द्या. मित्रांनो, आपल्यावर आलेलं दुःख, दारिद्र्य हे सुख येण्याचे चिन्ह आहेत असं समजा. असं समजून आपण आयुष्य जगायला पाहिजे. मित्रांनो, जेव्हा आपल्यावरती दुःख येतं, हेच दुःख आपल्याला देवाकडे नेण्यासाठी प्रवृत्त करत असतात. दुःख येतं म्हणून आपण मुखामध्ये देवाचं नाव घेतो. जेवढे मोठे दुःख आहेत आपल्या आयुष्यामध्ये तेवढंच मोठं सुखही आपल्याला प्राप्त होणार आहे मित्रांनो. त्यासाठी मुखामध्ये अखंड सद्गुरूचं नाव असलं पाहिजे. सद्गुरू नामाचा उच्चार हा आपण आपल्या आयुष्यामध्ये अखंड जपला पाहिजे. सद्गुरू आपल्याला हेही सांगतात की आयुष्य जगत असताना आपल्या सभोवतालची विषारी माणसं हे ओळखायला शिका, कारण ते कधी डंक मारतील याचा काहीही भरोसा नाही. हे कलियुग आहे, त्यामुळे कलियुगाप्रमाणे वागायला शिका. सद्गुरू म्हणतात, सापांच्या दातामध्ये, विंचवाच्या नांगीमध्ये आणि माणसाच्या मनामध्ये किती विष आहे हे सांगता येत नाही. ज्या माणसांनी तुमचं मन तोडलं अशा माणसांसाठी कधीच रडू नका. आनंदी राहा, खुश राहा, कारण त्यालाही समजलं पाहिजे की जेवढं कमजोर तुम्ही आहात तेवढं कमजोर तुम्ही नाही आहेत. स्वतःचे मायनस पॉईंट समजून घेणं हेच आपल्या आयुष्याचे प्लस पॉईंट आहेत मित्रांनो. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जय सद्गुरू.